So hey guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडका Arjun Nimbalkar स्वागत करतो एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एक सोशल मेसेज देण्यासाठी मी करत आहे. तर व्हिडिओ तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालं असेल की मला काय म्हणायचं आहे. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, आपण जात आहोत स सगळे मिळून जुन्नरला पुण्यामध्ये. तर ही आपली दोन दिवसाची ट्रिप आहे, तर आपण इथून जाऊया. तर तुम्ही बघू शकता सगळेच जण बाईकवरती आहे, त्याच्यामुळे एन्जॉयमेंट काही भलताच आहे. सगळेजण खूप हॅपी आहेत. आणि तुम्ही बघू शकता आमचे कार्तिकसोबतचे काही असे मजा. रोडसुद्धा पूर्ण खाली होता, त्याच्यामुळे ड्रायव्हिंग करायची खूप जास्त मजा येत होती. आणि वेद ऑलवेज माझी गाडी हँडल करत होता, त्याच्यामुळे मला काही चालवायचं टेन्शन नव्हतं. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुंदर असं वातावरण झालं आहे, कारण पाऊस नुकताच पडून गेलेला आहे. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये जर तुम्ही अशा माळशेज घाटात गेलात तर प्रवासाचा आनंद असतो तो काही औरच असतो. तुम्ही बघू शकता इथून हळूहळू चालू झालं आणि हे घाटामध्ये, माळशेज घाटामध्ये काही गाई गुरं दिसलेली आम्हाला. तर सुंदर असा रोड आहे, तुम्ही बघू शकता. आणि पूर्णपणे रस्त्याच्या दोनही बाजूला पूर्ण घनदाट जंगल आहे इथे मित्रांनो. आणि तिथेच पूर्णपणे सुंदर असा माळशेज घाटाचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. तुम्ही बघू शकता की समोर डोंगर, पूर्णपणे सर्वत्र धुकं पसरलं आहे. आणि त्याचबरोबर रस्त्याच्या मधोमध एक पातळ ड टू दुपदरी रस्ता आणि त्याच्यावरनं आपण इथून मस्तपैकी ट्रॅव्हल करतोय. तर खूप चांगला आणि खूप एन्जॉयबल असा जर्नी असणार मित्रांनो. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे घाट असल्यामुळे वळणा वळणावरती आपल्याला इथे पूर्णपणे जंगल बघायला मिळतं आहे. आणि आपण इथून जात आहोत. तर मित्रांनो बघू शकता की इथे गाड्या थांबल्यात, लाईन लागले, ट्रॅफिक कसले माहिती नाही. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, आम्ही पुढे आलो, येऊन बघितल्याच्या नंतरला कळलं की इथे एक जंगली वानरचा ग्रुप रस्ता ओलांडताना त्या ग्रुपमधून एक गरोदर वानर गाडीचा धक्का लागून इथे जखमी झालेले आपल्याला बघायला मिळत आहे. आधी तर आम्हाला माहिती न नव्हतं की काय झालं आहे. तिकडे ते दोन मुलं होते, त्यांनी हा दृश्य पूर्णपणे बघितला. आणि नुकताच आम्ही यायच्या काही मिनटाआधी हा सगळा सिनेरिओ झालेला. आणि सुदैवाने त्या माकडाचा जीव वाचलेला, वानराचा जीव वाचलेला. पण दुर्दैवाची अशी गोष्ट होती की त्याच्या कमरेला एवढा जोरात फटका बसलेला फोर व्हीलरचा की त्याच्यामुळे त्याला चालतासुद्धा येत नव्हतं असं. आणि फोर व्हीलरवाला ह्यांना ठोकून, वानराला ठोकून तो पळून गेला, तो काही थांबला नाही. त्याच्यामुळे हा वानराला चालता येत नव्हता, त्याच्यामुळे तो रस्त्यामध्ये तसाच पडलेला. ह्या दोन मुलांनी त्याला उचलून बाजूला घेतला आणि ट्रॅफिक क्लिअर केलं, कारण ट्रॅफिक घाटावरती खूप ट्रॅफिक जमा झालेला त्याच्यामुळे. पण तो वानर खूप घाबरत होता, कारण त्यांच्या ग्रुपपासून हा वेगळाच होता. आणि त्याच्यामध्ये असं होतं की हा प्रेग्नंट होती ही मादी, वानराची मादी, त्याच्यामुळे ती मादी सारखी जंगलाच्या दिशेने पळण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काहीच पळता येत नव्हतं, कारण पूर्णपणे कमरेचा भाग तिचा एकदम हे झालेला, काहीच खात नव्हती, पाणी फक्त पित होती. आणि तुम्ही बघू शकता की रस्त्यावर ट्रॅफिक वगैरे क्लिअर झाल्याच्या नंतर परिस्थिती खूप गंभीर झालेली, कारण पूर्णपणे त्या वानराची हालत खूप खराब होती. आणि त्याच्यामध्ये असं होतं ती व- तो वानर प- गरोदर होता, ती वानराची मादी प्रेग्नंट होती, त्याच्यामुळे तिला वाचवणं खूप कठीण होतं, कारण खूप जोरात मारलं. तुम्ही बघू शकता की त्याला चालायला सुद्धा येत नव्हतं, कारण मागचा भाग असतो तो रस्त्याच्या बरोबरमध्ये फोर व्हीलर आणि एवढ्या जोरात धडकली गाडी गाडीला जाऊन, त्याच्यामुळे पूर्णपणे त्याच्या लोअर बॉडीची पूर्णपणे वाट लागली. तुम्ही बघू शकता मित्रांनो इथे. त्याच्यामुळे ऑलवेज गाडी कधीही स्लो चालवा. आणि बघू शकता खूप बिकट परिस्थिती होती, कारण प्रश्न एक नाही तर दोन जीवांचा होता. तिथे स्थानिकांच्या एक दोन स्थानिकांच्या मार्गदर्शनाने त्या व जखमी वानराला खाली गावामध्ये माळशेज घाटाच्या जवळच खाली गावामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा आम्ही ट्रायल करत होतो. बघू शकता की पूर्णपणे गरोदर मादी आहे, पूर्ण पोट असं भरलं आहे, चार ते पाच महिन्याची गरोदर अशी मादी आहे. आणि प्रश्न खूप गंभीर होता मित्रांनो, तुम्ही सांगू नाही शकत एवढा. तर हे असंच ठरलं, सगळ्यां सगळ्यांची बोलून झालं तेव्हा असं झालं की खालीच गावामध्ये प्राण्यांचं हॉस्पिटल, वेटरनरी हॉस्पिटल, तिथं आपण घेऊन जाऊया जेणेकरून वाचेल. पण तो वानर एवढा घाबरत होता, तुम्ही बघू शकता मित्रांनो की पळायचा ट्राय करतो पण तो पळू नव्हतं शकत, कारण कमरेला एवढा जोरात मार लागलेला की चालणं खूप कठीण होतं. आणि तुम्ही बघू शकता की तिथल्या स्थानिकांनी एक दोघांनी गाईड केलं की इथं तुम्ही घेऊन चला खाली, आम्ही तुम्हाला हे सहकार्य करू. आणि अशा प्रकारे त्याला बांधून, त्या वानराला बांधून बाईकवरून घेऊन जाण्यात आलं होता. पण तुम्ही बघू शकता की त्याचा जीव पूर्ण बऱ्यापैकी म्हणजे त्याला चालायला नव्हतं येत पूर्णपणे. आम्हाला सुद्धा टेन्शन येत होतं की जाग जगेल की नाही, पण त्याची हिंमत अशी होती की किती पडून झाल्याच्या नंतर शेवटी तरी तो उठत होता, कारण त्याला जायचं होतं त्यांच्या बाकीच्या साथीदारांसोबत, कारण बाकीचे सगळे साथीदार निघून गेले आणि हा बिचारा वानर इथं एकटाच राहिला. हा बघू शकता तुम्ही, इमोशनल मुवमेंट होता आमच्यासाठी की बघू शकता पूर्णपणे जंगली वानरे कधी असं बघायला मिळत नाही, पण शेवटी असं होतं की काय करणार आता. पण सुदैवाने चांगल्या मुलांच्या हातात लागली ती आणि काय म्हणतात सगळ्यांनी विचार करून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा विचार केला, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता आम्हाला सुद्धा हा प्रश्न पडलेला की आता ह्या दोघांचा सुद्धा जीव वाचेल आणि आम्ही सुट सुटकेचा श्वास घेऊन आमचा जा ट्रॅव्हल पुढे चालू ठेवला. तर मित्रांनो, या व्हिडिओतून फक्त मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही गाडी चालवताना कुठेही गाडी चालवा, कु कुठेही गाडी चालवा, रोडवरती झालं, जंगलात झालं, कुठेही झालं, काळजीपूर्वक चालवा, कारण कोणाचा नाही कोणाच्या तरी घरी कोण ना कोणी वाट बघत असतं. त्याच्यामुळे प्लीज ड्राईव्ह केअरफुली आणि thank you. I think तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. ठीक आहे, चलो बाय.